नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
पट्टणकोडोली आणि परिसरामध्ये छत्रपती शाहू महाराज यांची एकशे एक्कावन्नवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. ग्रामपंचायत कार्यालयामध्ये सरपंच अमोल बांदार व ग्रामविकास अधिकारी तुकाराम हनुमंते यांच्या हस्ते शाहू महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तर श्री तिरुपती बालाजी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित New English Medium School, Bapuso Hupare High School and Junior College, केंद्रीय प्राथमिक मुलामुलींची शाळा अनंत विद्या मंदिर येथे शाहू जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यामध्ये विद्यार्थ्यांनी छत्रपती शाहू महाराज यांची केलेली वेशभूषा लोकांचे विशेष लक्ष वेधून घेत होती. या जयंतीनिमित्त पट्टणकोडोली गावातून शाळेच्या विद्यार्थ्यांनी प्रभात फेरी हातात एक रोपटे घेऊन काढली. विद्यार्थी घोषणा देत या प्रभात फेरीत सहभागी झाले होते. काही ठिकाणी झांज पथक, लेझिम, लाठीकाठी व बारा बलुतेदार यांचे सादरीकरण केले व मर्दानी खेळ दाखविले. गावातील प्रमुख मार्गावरून रथ, ट्रॅक्टर ट्रॉली यावरून ही मिरवणूक काढण्यात आली होती. S B twenty four Marathi न्यूजसाठी पट्टणकोडोलीहून सौरभ बिरांजे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.